आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. गावागावात ग्रामरक्षक नेमण्याची NGO संस्थेची मागणी, गटविकास अधिकाऱ्यांना महिलांचे निवेदन. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या पंचवीस याच्या कलम एकशे त्रेचाळीसच्या पोट कलम तीन मधील तरतुदीप्रमाणे संपूर्ण वाळवा तालुक्यातील ग्रामपंचायतीस पत्रकाद्वारे कळवून ग्रामरक्षक दल नेमण्याच्या अधिसूचना देण्यात याव्यात यासाठी International Human Rights and Crime Council या संस्थेच्या महिलांनी इस्लामपूर गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की वाळवा तालुक्यातील काही गावांमध्ये अवैध दारू व्यवसाय राजरोसपणे सुरू आहेत. मात्र पोलीस प्रशासन तथा एक्साईज डिपार्टमेंटची भूमिका ही अवैध व्यावसायिकांबरोबरच हात मिळवणीची असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. काही गावांमध्ये बरेच वर्षापासून अवैध दारू विक्रीचे व्यवसाय हे खुलेआम सुरू आहेत. यावरून चुकीच्या झाडाला प्रशासन पाणी घालून वाढवीत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. सध्या वाळवा तालुक्यातील अनेक युवक शिक्षण घेऊन सुद्धा बेरोजगार आहेत. यामुळे ते व्यसनाधीन होत चाललेले आहेत. या व्यसनाधीनतेमुळे सध्या युवक क्रिमिनल रेकॉर्डवरील नामांकित गुंड प्रवृत्तीकडे वळत आहेत. भारत देश सुजलाम सुफलाम बनवायचा असेल तर युवा पिढीला व्यसनापासून रोखणे गरजेचं आहे. तसेच वाळवा तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी ग्रामरक्षक दल स्थापन करून अवैध व्यवसाय बंद झाले पाहिजेत. हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून इंटरनॅशनल NGO संस्थेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याध्यक्ष एकनाथ कांबळे, विद्या मोरे, अमोल पाटील, निखिल बनसोडे, लक्ष्मण कोळेकर, प्रशांत लोहार, सौ सावित्री चौगले मॅडम, सुवर्णा रोकडे, मुमताज उलडे, अनुसया चव्हाण, विद्या कांबळे, रंजना जठार, सुरेखा पाटील, संगीता लोहार, जयश्री जावीर, शुभांगी कांबळे, भारती कुंभार उपस्थित होते.